त्यासाठी परत त्यांनी लोकशाही मार्गाने आंदोलनाचा, उपोषणासारख्या आंदोलनाचा मार्ग अवलंबलेला आहे. आता त्याला आज पाचवा दिवस झालेला आहे, परंतु आपलं प्रशासन आजपर्यंत त्याची कुठलीही दखल घेत नाही. त्यामुळं त्यांची दखल घ्यावा आणि ज्या जरांगे पाटील यांनी आपल्या शासनाकडे मागण्या मांडलेल्या आहेत किंवा
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.
की या बीड जिल्ह्यात, बीड शहरामध्ये 500 जणांना 141च्या पोलीस डिपार्टमेंटने नोटिसा काढल्या. लोकशाही मार्गाने, संसदीय मार्गाने किंवा संविधानाच्या मार्गाने ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन छेडलं जातं, त्यावेळी हे महायुतीचं सरकार विनाकारण आमच्या मावळ्यांना आरोपीच्या कटघऱ्यात उभा करतं. त्यामुळे मी प्रथमतः या महायुती सरकारचा निषेध करते. मनोज जरांगे पाटील आज उपोषणाला बसलेत का? तर नाही. वर्षभरापासून त्यांचा हा मराठा, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं हा लढा चालू आहे. पण माझा आरोप देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आहे. एकीकडे मारल्यासारखं करायचं आणि तू रडल्यासारखं कर म्हणायचं आणि आरक्षणाचं थातूर मातूर काहीतरी द्यायचं आणि पुन्हा सुप्रीम कोर्टात गुणरत्न सदावर्तेसारख्या गुण नसलेल्या माणसाला पाठवायचं. अशा प्रकारचा जो पायंडा या पुरोगामी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने पाडलेला आहे, त्याचा निषेध मी आज करते. आणि बीड शहरातलं किंवा बीड जिल्ह्यातलं हे जे बंदचं आंदोलन आहे, ते आमच्या बीड शहरातले, बीड जिल्ह्यातले मराठा मावळे यशस्वीपणे पार पाडणारेच आहेत. आत्तापर्यंत ते पार पाडलेलंच आहे. परंतु पोलीस प्रशासनाला जे पुढं केलं जातं, त्याचा मी कायदा आणि सुव्यवस्थेचा निषेध या महाराष्ट्रामध्ये करते. एकीकडे महिलांवर एवढे अन्याय अत्याचार होतात, त्यावेळी हे पोलीस प्रशासन कुठं दडलेलं असतं? म्हणून मराठा आरक्षण, मराठा, मी इथं महाविकास आघाडीतर्फे बोलायला आले. महाविकास त्यामुळं जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे, जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांतर्फे समर्थनच देते.
यामध्ये कोणत्याही पक्षाचा संबंध नाही. फक्त मराठा म्हणून आलेले आज आम्हाला
मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार नाही का? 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 मराठा
आमचा काळीज मराठी योद्धा मनोज आम्हाला पहिले सांगतो, आमचं काळीज आज तिथं तडपत आहे. 5 दिवस झालं पाणी नाही. काल 3 वेळ चक्कर येऊन पडले. त्यामुळे आम्हाला बाकी कोणत्याही पक्षाचं घेणं देणं नाही. आणि मराठा योद्धा म्हणून जरांगे पाटलांना सुद्धा कोणत्याही पक्षाला सपोर्ट नाही. आम्ही त्यांचे सहकारी म्हणून त्यांच्या वतीने जाहीर करतो की कोणत्याच पक्षाला त्यांचा सपोर्ट नाही.
लढेंगे, जीतेंगे, आरक्षणाच्या हक्काचं.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.